काय चाललंय तुमचं? झालं का जेवण बिवण? इकडं झालं, आम्ही एरिया घातला इथल्या मकला आणि आता पाणी लावलंय भिजवायला. आबाळ कसला आलंय बघा, पावसाचा वास यायला लागलाय. बाग जवळ आला असेल पाऊस खूप, म्हणजे आमच्या इकडं खूप पडला असेल, इंदापूर तालुक्यात खूप पाऊस झाला असेल. आता आम्ही साताऱ्यात आहोत, तर कसं वातावरण आहे बघा. पाऊस खूप येणार आहे. तुमच्याकडं आहे का वातावरण असं पावसाचं वगैरे काय झालंय का वातावरण? आता दोन तीन दिवस खूप तावलं, तावून तावून आता काल तर पूर्णच वारं बंद होतं आणि आज पाऊसच आलेला आहे. आज बहुतेक येणारच आहे. मोबाईल चार्जिंग लावून फुल करावं करून ठेवायला लागेल, नाहीतर लाईट गेली तर सगळंच कामच बंद पडेल माझं. हे बघा युरिया घातला, आता पाणी लावलंय, एवढं भिजलं की मग झालंच. आणि आता मकाचं म्हणजे ना दोन चार वेळा तुम्हाला मकाचे व्हिडिओ बघायला भेटला असेल. आता ना मकाचा व्हिडिओ घालून सगळा विषय क्लोज झाला, आता संपलंच एरिया घालायचं, सगळीकडेच झाला घालून. आता जेवढ्या मका आमच्या ज्या सगळ्या रानात होत्या ना, आज शेवटचा एरिया घातलाय, आज झालंच मग घालून. आता थोडंसं गवारीला घालायचं, थोडंसं खायला गोळे बिळे, आणि मग झालंच. आता आमची गवार पण त्या दिवशी खुरपली होती, आता सुकवून थोडंसं व्हायचं, त्याला तापाय ठेवलं होतं, व्हायचं काळे उठल म्हणलं. मका मोडल मका मोडल घोडा ए परा हो ना वर घोडा आणते ती का बाबे ह्याच्यात पोरगं येड्यावानी करतोय, मकातच आणतोय घोडा खेळायला. तुमची पोरं देतात का अशी वैताग मैत्रिणींनो? कसं चाललंय तुमचं? आमचा टेम्पो गेला होता आज राजुरीला कामाला, आता आलेत घरी. एक गेले ते गडी सोडायला आणि एक करतंय कुटी. तोपर्यंत म्हणलं काढावा व्हिडिओ, परत लाईट बीट गेली तर परत मोबाईल चार्जिंगला लावायला हे लागेल ना. मस्त वातावरण झाले आणि उकाडा पूर्ण थांबलेला आहे, थोडंसं बरं वाटतंय. आणि सकाळपासून पण खूप तावलं, असं चक्कर आल्यासारखं होतंय नुसतं. साहेब आला आमचं तिकडं लांब दिसतं ते, गेलं होतं सोडायला त्यांना. पिल्या चल खाली, पप्पा आल्या तर या इकडं बघ की, ह्याच इथं कोण आहे.
कुठं?
हाय कर की हाय. काय चाललंय म्हणाव, कोण आहे म्हणाव तिकडं, कोण कोण बोलतंय म्हणाव,
काय चालू? का नाही? कोण कोण
बोल की त्यांना.
कोण कोण बोलतंय?
मग तुझं नाव सांग. शौर्य प्रशांत टेंबल्या. <laughs> लय हुशार आहे बाबू माझा, लय भारी नाव सांगतो. मोठं झाल्यावर सगळं भाषण विषण करायला शिकवायचं या. मला लय इच्छा आहे पुढं स्टेजवर पोरांना भाषण हे करायला लावायची, तर त्यांना शिकवायचा प्रयत्न करेन. ह्याच वेळेस प तन्मयला शिकवायचं होतं, पण थोडेसे रानातले काम आल्यामुळे तिला नाही शिकवणं झालं, त्याच्यामुळं मग राहिलं. या की साहेब आल्या ते कामावून आताच, या म्हणलं व्हिडिओ थोडंसं, मला दोन चार शब्द बोललं तरी बरं वाटतं जरा. तुम्हाला पण आवडत असेल जोडीचा व्हिडिओ बघायला, कसं काय आहे काय वातावरण. पडलं ती मका मोडताय ती, मीच आली त्याला न्यायला ना. कुठं काय आला आमचा साहेब आताच घरी. आता मला बुरकुंड हे ठेवायला भरायला जायचंय जरा. पाऊस आला तर आंघोळीचं नडून जाईल आमचं. म्हणजे तसं मी, आत्या आणि गौरी आणि पोरांना लागतं पाणी, बाकीचे सगळे गार पाण्याची आंघोळ्या करतात ते.
अरे मका मोडली सगळी.
थोडंसं गरम लागतं आम्हाला, किती उकाडा असला तर थोडंसं गरम पाणी असल्यावर थोडंसं बरं वाटतं. जास्त गार पाणी नाही जमत आणि ह्यांना वाटतं फ्रेश राहत नाही गार पाण्याने, मग त्याच्यामुळं गरम पाण्याने, मग ती गार पाण्यानेच करतात आंघोळ. है ना उशेट?
हो,
तुम्ही तुम्ही
पाणी चाललंय.
पाणी चाललंय नुसतं कमी झालं. कशाने कोणाचा घोटाळा बिटाळा झाला असेल.
का व्हायचं कुठे घोटाळा झाला?
मग पाणी लय उली उली चाललंय. आले आल्याच मी आपण म्हणलं पाणी लय उली उली चाललंय.
दोन वाजल्यापासून एवढी दिसते.
हो एवढंच दिसतंय दोन वाजल्यापासून.
मका मोठी मोडली सगळी त्यांना. ए चला घोड्या वर
चला तिकडं वरच.
चला, आम्ही घोडा घेऊन चाललोय वर.
तिकडं भाजीपाल्याचा मळा फुललाय चांगला.
हे काय घोडा हो का? हे घोडा घेऊन चाललोय वर आम्ही.
<laughs> पडत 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 भेटय ती भेटय.
<laughs> घोड्याला नेऊ का वर या?
अयो <laughs> भेटय ते. इकडं बघा भाजीपाल्याचा मळा वगैरे कसा भारी फुललाय. तांदूळचा आहे, बीट आहे, नंतर पालक, अजून काय ते कसलं काय म्हणतात त्याला, गवार आहे, ता चाकवत आहे, सगळ्या भाज्या आहेत. झालंय आता आमचं थोडंसं आम्ही चाललंय बुरकुंड भरून ठेवते, नाहीतर परत मग पाऊस आला म्हणजे वातावरण सगळं बिघडून जाईल. चालतंय, आत्यावर वाटतं ठेवा भरून म्हणून.
चाक मोडला.
चालतंय, मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओत. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा बरं का. मी डेली व्हिडिओ टाकते पण मला कमेंटच येण्यात कसा व्हिडिओ आहेत काय आहेत, तर प्लीज सपोर्ट करा. हे बघा आमचं कंदाचं झाड किती छान फुलले.
पोरग पोरग पोरग.
चालतंय, बाय बाय.